Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळी सकाळी आम्ही घेतोय कोवळं ऊन. दीदी नख काढत आहे, कोवळं ऊन घेत आहे आणि मी पण कोवळं ऊन घेते. गुड्डी दीदींच्या बाळाला बाहेर आणलेलं होतं कोवळ्या उन्हात, मग आम्हाला पण वाटलं
मग आम्हाला पण असं वाटलं आम्ही पण घ्यायला पाहिजे कवळं.
म्हणून आम्ही कोवळं ऊन घेतोय आता. लहानपणीचं काय आठवत नाही आम्हाला कधी दिलेलं आहे काय, पण आता तर घेतोय.
हे आपल्या आया म्हणून काय दिला नाही का म्हणून तुम्ही काय.
म्हणजे दिला असेल त्यांनी, नाही असं नाही, पण आता बी गरज आहे तर घेतोय. चला आता स्वयंपाकाची तयारी करतो आम्ही. आज आम्हाला बनवायची आहे चवळीची भाजी आणि चपाती. त्यासाठी इथं कांदा परतायला ठेवला आहे. इथं चवळी शिजवली आहे. आत्या आम्हाला डोक्याला लावायला फुलं घेऊन आले.
मोगरा.
थांबा मी तुमच्या डोक्याला लावते, एकदा राहत.
वाव, वास लय छान. बहुतेक मोगरा उन्हाळ्यातच येतो बरं का,
वास किती छान आहे त्याचा.
कारण हा आपला मोगरा पूर्ण जळून गेला होता.
हे पहा मस्त दिसतोय.
Thank you. ते लावायचं का?
लावा.
हो जाणार
जात नाही ना ते पटकन.
छान दिसतंय.
छान दिसते ना. आत्या शेंगा पसरून देते अशा वाळत घालायला. हे कधी आम्हाला असं काही ऐकून देत नाही. कोणी जर लावायला असलं तर म्हणते काय सकाळी सकाळी तुमचं चालू राहतं.
अरे काहीतरी नवीन होतं ना आज, रिपिटेटिव्ह तेच राहतं. मग आज नवीन
आम्ही रोज पिंगळा ऐकतो तर आम्हाला ऐकून देत नाही, काय सारखं सारखं ऐकते म्हणते. आज चक्को
नवीन अभंग आहे म्हणून ऐकतोय.
काय बाबा व्हायचं ठरवलं काय?
बाबा व्हायचं काय त्याच्यात, चांगली गोष्ट आहे, ऐकायला पाहिजे माणसाने. पण तेच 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 रोज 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 मग थोडं जरा
मी कुठं नाही म्हणते, मी कुठं नाही म्हणते, ऐका चांगली गोष्ट आहे, पण तुम्हाला असं पाहून आम्ही शॉक आहे ना.
कान दुखत आहे ना. <laughs>
नाही तर तुम्हाला लागते नेटफ्लिक्सवर movie
I am born to surprise people.
काही पण. हे जरा जास्तच नाही झालं असं नाही वाटत तुम्हाला? हे सगळे ना दीदींना हसते का तू अशी का बरं बसली, पण त्यांना इथं मळमळ होत होती, <laughs> उलटी येत होती, पण मग बसल्या होत्या कसं तरी. हा ना हो.
त्रास होत होता मला, ताप आलेला होता त्या दिवशी.
त्रास होत होता.
अगं बाया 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 बाया.
हा काय त्याच्यानंतरचे हाल पाहिलं तुम्ही नव्हते, तिने
आणि हे हसते दोघ जण.
अगं बाया बाया बाया.
पाहिलेले माझे हाल.
अगं बाया बाया.
ते म्हणून मी बोलते त्रास होत होता त्यांना.
म्हणजे मला मग कसं वाटत होतं माहिती का, हे कधी बंद होईन आणि कधी मी भाडा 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 इथं बघू नाही शकले.
गपचूप बसून राहिले तिथं.
बरं यांनी एका टेक मध्ये घ्यायचं, दोन टेक घेतले, म्हणलं बरोबर चांगलं.
हमने मम्मी पापा को नहीं बताया है. कॉन्ग्रेचुलेशंस पायल.
जेवण वगैरे झालंय, थोडा वेळ शेंगा तोडू लागलो आत्या त्यांना. आता थोडासा आराम करायचा, पण त्याच्या आधी गुड्डी दीदीच्या बाळाला भेटून येते.
घ्यायचं का?
झोपलं का बाळ?
हे कुठं साईडला
बाळ झोपेलच आहे, बाळानीच झोपा घेत. बाळाची आई तर आता झोपवली बळच.
हम्म.
तू काय फोटो काढायला लागली?
हा.
बसा बाळाच्या मामी.
नाही नाही, आता झोपायचंय बाळाच्या मामी.
तू गणवाणी करायला लागली काय?
हा,
हा.
हा, तू काय काय जायची म्हणून म्हणलं गणवाणी
त्याच्या आणि काय कधी ती बी याड्यावानी.
हा.
लागली यायला काही पाहते.
मला 4 वाजता भूक लागली होती म्हणून आम्ही आता खिचडी भात केलाय. हे बघा, आम्हाला सगळ्यांना खिचडी भात खायचा आहे आता.
निस्ता खिचडी.
हो, फक्त खिचडी भात. हे दोन कुठे राहिले?
चला खिचडी भात खायला.
आम्ही चाललोय Sonachya ghari. मेड म्हणजे मेड काढायची आहे. जी लग्नाच्या वेळी मुहूर्त मेड रवलेली असती ना, तर ती सव्वा महिना झाल्यानंतर काढता. 5 सुवासिनी मिळून ती मेड काढतात. त्याच्यासाठी चाललोय आम्ही आता. सव्वा महिना झालाय लग्नाला, तर आम्ही चाललोय.
धरला म्हणे. नाही तर तो मोठ्या मेन लाईनीलाच आला असता म्हणे.
आधी तुळशीची पूजा करता.
त्याने इतकं जोरात लावून धरला मग तो.
सव्वा महिना झाला म्हणा आता Sonachya लग्नाला.
सांगितलं ना.
मेड काढायची.
घ्या ना, घ्या.
नाही घेऊन जात काय आवरीत पूर्वी गोडाने आवरीत सगळं.
हा ना, भारी काय सवय. हा ना.
हा.
जाते दूध घालायला संध्याकाळी. सगळ्यांच्या घातलं तर काय?
हा,
घ्या. घाला तुम्हीच. हा, नाही तुम्हीच घाला.
घाला आता धर.
एक जणी घाला नाही का,
घाललं.
घालतो मी ते दे टाकून मॅडम.
एवढे संप.
हा, घालता याच्यातलं काय.
आम्ही चाललोय गुड्डी दिदीच्या बाळाला त्यांच्या घरून काही सामान आलेलं आहे, म्हणजे जी बाळातीन असते तिच्यासाठी सगळं ते काय असतं सुंठवडा ना, ते सगळं सामान आणि बाळासाठी कपडे वगैरे सगळं, बॉडी लोशन, साबण, ते काही जे सामान असतं ते आलेलं आहे, तर ते पाहायला चाललोय.
हा बस.
बैस ना, बैस ना ताई.
हे बघा सगळं सामान कुठे.
सुनील दादा लय आवडला होता.
हे बघा बाळाला फ्रॉक घातलाय मस्त.
बस आहे तिथं.
मोठ्या गुळ आहे, हा खोबरं आहे, आणि काजू बदाम आहे, मेथी आहे, आणि हे आहे, शपा आहे, बडीशेप आहे, ओवा आहे.
हळद ते काढलाय तिची कुठं नॉर्मल डिलिव्हरी नाही लागत चालत का ती हा का?
म्हणजे कडू लाडूचं सगळं सामान
हा, कडू लाडूचं सगळं सामान आहे आणि गरा आहे, साखर आहे.
आणि हे बाळासाठी.
ही काय रवा.
रवा.
स्वयंपाक वगैरे झालाय आमचा, आता आम्हाला जेवण करायचंय. चला जेवायला, चला जेवायला दीदी. दादाला आणि त्यांना बोलवा. कालचा ब्लॉग एंड करायचं विसरले होते, आत्ता ब्लॉग एडिट करीत होते तेव्हा आठवलं की ब्लॉग एंड करायचं राहिलेला आहे. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.